तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन Vlog मध्ये. तर आज आपण चाललोय सुजित शेट यांना गाडी आणायची, बुलेट बटालियन ब्लॅक भेटली नाही म्हणून Clasic three fifty आणायला निघालोय आम्ही सध्या.
म्हणजे तुम्ही इंग्लिश मधून बोलताय का मराठीतून बोलताय, कन्फ्युज अगोदर करा.
कोणती बी भाषा जमते जर्मन आपल्याला, ताण घेऊ नका तुम्ही.
ए
तर आज आपले चेअरमन साहेब तुम्ही ओळखता यांना चांगलंच, हे सुजित शेठ, हे आपले रविराज महाराज अडसूळ.
चांगलं ओळखतो आपली माहिती.
मला काय ओळखा नाही ओळखा काय फरक नाही.
अंधारात दिसत बी नाही.
<laughs> तर आता सध्या निघालोय आम्ही. सुजितला काळजी पडली गाडी तिथवर जास्त शोरूम बंद होईल म्हणून. होत नाही सुजित शोरूम.
डायरेक्ट रॉयल एनफिल्डच्या
उद्या घेऊ आपण गाडी.
हा तिथं जरा मस्त हे करू की काय म्हणतात त्याला,
मालकाकडे जाऊ आपण, कंपनीच्या.
एन्जॉय.
हा कुठं कुठं
एन्जॉय.
हा
करायचं एन्जॉय.
लाईव्ह चालू नस- असलं तर सांगत नाही.
लाईव्ह नाही, लाईव्ह नाही डोन.
चला.
कुठं
नाही, नको काही पण टाकू नको, नको काही टाकू नको.
कुठं म्हणतोय, कसा सभ्य प्राणी बसलाय उग.
नाही, हे नाही जगू द्यायचं मला सुखानं.
इथून निघायलाच उशीर झाल्यामुळं जरा अर्जंट जायचं होतं, त्याच्यामुळं काही बाकीचे शूटबूट काय करत बसलो नाही, कारण की वाघोलीतलं शोरूम संध्याकाळी सात वाजेपर्यंत बंद करणार होते आणि चार वाजले तरी आम्ही आणखीन बार्शीमध्येच होतो. तसल्या गडबडीत अनिकेतची गाणी लावायची चिमट.
चिमट आहे बाबा मधीच. गाणी लावू का बंद करू?
मला पुढेच बसावं लागेल, त्याशिवाय राहणार रेटायचं.
काय
गप्प.
बाविठाला नाही चांगलं गाणं, ही मला आवडते,
हा, ही चांगली ना.
ही नाही, ही बी नाही आवडत.
किती थंड आहे यार. विक्सची गोळी घ्या, खिचखिच दूर करा.
देऊ का तुला वीसची गोळी दे रे यार.
दिवस मावळत आलता तरी आत्ताशी आम्ही टेंभुर्णीच्या जवळजवळ पोचलो होतो, कारण रस्ता मोकळा नव्हता. पुढून येणार दिवाळीमुळे ट्रॅफिकच बंद नव्हतं पुण्याहून येणार.
लपविलंय मोहेकर.
नाश्त्याच्या खप्यात असं
काय हाय रायडर वालो पुढे गेलो बरं, लय चाटा भाड्या दिसतोय येऊन.
हम्म.
बस सारखं
बघा मित्रांनो, बारा वाजता आम्ही गावातून निघलो, टेंभुर्णी पर्यंत यायला आम्हाला सहा वाजलेत.
वाटत कुठं आहे घातली.
लईच
होय.
ट्रॅफिकचा प्रॉब्लेम व्हायला लागलाय बघा जास्तच जरा.
मग कधी
काय बोलला तुझे?
अनिकेत तरी म्हणत होता वाटात थांबू, जेवण बिवण करू.
बघा गर्दीच नाही पुढं.
आणि नेमकं इतकी वेळ गर्दी कशाची होती?
तुझ्या आईला एका दिन आडवी अशी टाकलेली गाडी.
मध्ये बसणार इकडून तिकडून मध्येच बसणार.
हळू हळू
इकडून तिथंच रांग दिसायली मला त्या सीएनजीची.
टेंभुर्णी सी एन जी पंपावर सी एन जी भरायचा होता, पण तिथं भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळं म्हणलं चला आता टाकू पुढे इंदापूरमध्ये एक पंप आहे.
यायची गेलं
टाक पलीकडे मग. पलीकडे नाही कोण.
हाय ट्रक आले आता आणत असते कुठं काय
उतरून फोडायचा का टोल?
हा आपल्याकडे कुठं राज ठाकरेच हे
आपल्याला इथंच गाडी नाही ना काही नाही, आपण इथंच मध्ये पुन्हा.
इंदापूरच्या पंपावर घातली गाडी, पण तिथं पण मरणाची गर्दी होती. सी एन जीची गाडी खाली करायला चालू होती. एवढं चेअरमनला बी कटाळा आला होता गाडी चलून चलून. आज तरी जरा लांब आणली, नाही तर प्रत्येक वेळेस कुर्डवाडीपर्यंतच कटाळून जात असतील.
इथं बी काय सीएनजी भेटला नाही. महाराजांना पेरू चोरला काय?
सीएनजी ची गाडी खाली व्हायला चालू आहे आता, शिक एक तास लागतंय.
अखेर शेवटी सी एन जी भेटलाच नाही, मग काय पेट्रोलवरच जायचा निर्णय घेतला.
आमच्या
आम्हाला पण पुढे जायला उशीर व्हायला लागला होता. तिकडे ते शोरूमवाले गडबड करायला लागली होती. कृष्णा थांबलेला शोरूमला, त्याला सांगितलं तर आम्ही पोचलो तर ठीक, नाही तर तूच Delivery घेऊन ठेव म्हणून गाडीची.
पुढचं इथलं सीट सोडलं की बळी तुला धारा नाही पुढं.
हे वरून
हम्म
दहाला नाही नाही मी उगं बडबड करेन म्हणून मी मागे येऊन बसलो, आता वरून काढला मी असं कर तसं कर त्याला म्हणून टेन्शन येते बाजूला बसले
कोण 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 बडबड काय बडबड करू म्हणून मागे येऊन बसला आता. खाली पाय दाबते ब्रेक. हे कर
दाबी हातातलं ब्रेक दाबायचं होतंय कधी कधी. मग गाडी आली तिथे काल उठून मागे पळायला लागला होता, तिथं बसला होता ती मी ट्रॉली एक आडवी आली ती फास्ट एकशे दीडशेच्या आसपास होती गाडी.
का
तिथं होता मागे निघाला होता सणा. उगं सणा जाऊ दे बघ आता.
पेट्रोल टाकावं लागतंय का?
पेट्रोल टाकावं अलीकडे जिथं ट्रॅफिक नाही तिथं. जेव्हा ते रिझर्वला लागेल का मग बघायचं चालू तिथून.
पेट्रोलला कुठं गर्दी असते? कुठंच गर्दी नसते पेट्रोलला.
अरे बाबा गर्दी नाही.
वरी कर.
अनिकेत पुढे बसला की मागून चेअरमनची बडबड चालू झाली, हे गाणे लाव आणि ते गाणे लाव करून.
टाकलाच का?
मागच बसलेलं बरं होतं मी.
बघ कसं फोटोशूट चालू आहे तुझं.
हवा नवीन घेऊ की तिथं गाडी घेतल्यावर तुला अगोदर वेळ नाही हा.
बरोबर ना? काय घेतलंय?
शर्ट घेतलाय नवा घालाय.
काय घेतलं पुणे? कुठे ठेवलाय?
लागला तर घालावा.
कुठे ठेवलाय? वा, बरं आहे की टी शर्ट वर आले ते. तू पण कसा लगे तयारीत काळा शर्ट बी.
तयारी अरे महिना झाला एक शर्ट घालतोय मी, काय तयारी.
मग जरा गप्पा मारीत मारीत वळली गाडी चांगली एकशे वीस एकशे तीस ना.
आताशी पोचलोय आम्ही पुण्यामध्ये. आणि तर काय बघा, बेल्ट काढू काढू परेशान आहे, अवघडून गेलाय सगळा. हा बोल की काहीतरी त्याच्यात.
नाही काय बोलावा.
हा लाईट भारी लावल्यात गडे पुण्यामध्ये सगळ्या घरावर, झाडावर. शोरूम आणखीन पाच किलोमीटर लांब आहे. चला भेटू शोरूम मध्ये. आता पोहोचलोय आम्ही royal Enfield शोरूम, Wagholi शाखा, पुणे.
तर अशा पद्धतीने आम्ही Wagholiच्या शोरूममध्ये पोचलो. तर तिथे आपल्या कृष्णाने अगोदरच गाडीची Delivery करून घेतली होती.
हे आपले हॅरी पॉटर कृष्णा गंभीर. तुझ्या लाईव्ह केलंस का?
शोरूमवाल्यांना शोरूम बंद करायचा टाईम झाला होता म्हणून.
नाही नाही, स्टॉक दाखव ना गाड्या.
तर तुम्ही बघू शकता शोरूममध्ये एवढ्या गाड्यांचा स्टॉक असूनही आम्हाला एक पण गाडी भेटत नव्हती. तेवढी एक Clasic three fifty भेटली गन ग्रे कलरची, तेच एक शिल्लक होते असं शोरूमवाल्याचं म्हणणं होतं तिथे. बाकी सगळ्या बुकिंगच्या गाड्या होत्या. दिवाळीच्या पाडव्या दिवशी त्या त्यांना Delivery करायची होते. व्हिडिओ बनवायचं काम जरा कृष्णाकडे दिलं तर आम्ही गाड्या बघितल्या सगळ्या इकडं तिकडं फिरून शोरूममध्ये.
Vlog आहे का छोटे छोटे आपले? पुन्हा तू पुन्हा तू अटॅच कर.
तिकडं सुजितचे कपडे बदलायचं काम चालू होतं. गाडी अगोदरच रेडी करून ठेवलेली होती, फक्त फोटो काढून घेऊन जायचं होतं आता गावाकडं.
राहू की सुजितलं Vlog आहे रे बाबा, व्हिडिओ नाही.
हिला जळतेच बाबा माझे. आडो आडो अरे
हा ते मेन व्हिडिओ वाला माणूस थांब थांब.
डबल इंडिकेटर लाव.
लाव लाव.
हर माणसानं व्हिडिओ काढायचा.
डबल इंडिकेटर इथून लागतंय. कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा पद्धतीने गाडीची Delivery चालू आहे सुजितच्या, सुजित शेठ सॉरी.
बार्शीच्या शोरूमवाल्याने बटालियन ब्लॅक दिले नाही म्हणून पुण्याहून डायरेक्ट
नाद केला पण वाया नाही गेला.
क्लासिक घेतली.
होय,
नाद गेला पण वाया नाही गेला. भैयाचा dialogue special, credit goes to भैया. गाडी बुकिंग केली, आणखीन काय काय केलं, सगळेच केले.
सगळंच गेलंय, मीच घेतलं ह्यांना डीलरला.
तोच घेतली का?
आता व्हिडिओ मध्ये आला.
हे सर आहेत आमचे, गाडी दिली ते. ए, थांब, फोटो काढा ना कोणतरी.
महाराज काढतात ते.
मी व्हिडिओ काढतो, फोटो काढतो.
आरची चेअरमनचा आहे ना मोबाईल. ट्या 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 संगीत वाजवा कोणतरी.
काय सुजित, आनंदाचा क्षण आहे.
सुजित हस थोडा, आलाच गाडी घ्यायला खास.
उभा राहा सगळी चौघ त्याशिवाय.
ए काढा कोणता फोटो.
साहेब.
इतनी दूर से आए, ज्यादा दूर नहीं हो गया है?
हाँ
ए दादा, फोटो काढ रे एक आमचा.
फिर तो आपका हक पहले बनता है इधर फोटो खिंचाने का, ये सब बाद में. आपका आप पहले फोटो खिंचाओ.
नहीं नहीं, हम सब पहले उधर से आए.
अरे बाप रे,
हाँ
अरे
चलिए, आ, ऐसे पकड़ो खाली.
चावी लावतो करायचं चावी.
ये बढ़िया है
इधर इधर शॉट निकालो खाली. इधर, कॉन्ग्रेचुलेशंस का,
ए थांब थांब थांब.
सर.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद, thank you म्हणा की कॉंग्रॅच्युलेशन.
चला आता इच्छा आहे घेऊन जाऊ.
मागं घ्यायची का?
तिने आता काय म्हणते तर ह्याला काय म्हणतात असते ह्याला, गाड्या कपडा वाढायची पद्धत चालू आहे.
पद्धत नाही त्याला, काय नाव नाही स्पेशल काय.
फास्ट फास्ट हा हम्म
बोल की. अरे बाबा, मला तर जमत नाही. हॅलो.
अशा पद्धतीने गाडीची पूजा चालू आहे. तुझे नारळ फोड हो,
खाल्लं होते का? हा,
हा सकाळ आलं सगळ्याच्या आधी.
काढ ना व्हिडिओ काढ की थोडा बारका.
बरोबर. जरा उठाय उशीर झाला असता की जरा. बरोबर. सकाळी उठले उठले लावलं असलं तर काय सांगताय.
कुठे आणायला पाहिजे होते ते?
खेड्यामध्ये जरा
मैं कुछ बदला बदला सा दिख रहा हो गया.
काय हातात बघू आणि तुला फेमस करून टाकतो मी.
कुठं लावायची?
चालवलं
ते
इंजिनला लावलं का?
बस.
नारळ पडताना काढा नारळ.
हम्म. थांब, कुठं बोट झालं?
खाली खाली
जवळून शॉट घ्या
हा
थोडं. काय तर पाणी निघते का नाही?
टाय वागलं.
वर नको टायर वर.
या इकडं.
शोरूमवाले जरा जास्त गडबड करायला लागले तो उशीर झाला.
डेटा खाली हे असं पेपर वर्क चालू आहे महत्वाचं. सुजित, इकडे बघ रे एकदा सुजित. हम्म, आला आला. अरे अरे अरे, तू कधी आला? हा, कवा? ये बस बस तिथं.
बस बस.
फोकाळ आता गावापर्यंत. गेट, अरे यार, गेट पास दाखवा त्यांना.
जा डायरेक्ट. गेट पास काय आता गाडी दाखव.
गावाकडं आता या तुम्ही गाडीवरच दोघ जण.
यावं.
म्हणजे तसं जेवण तिथवर जेवण करायचं तिथवर तर येतो.
गेट पास शिवाय नाही सोडित बाबा. कसं आहे, अनिकेतनं पण एम टी घेतली
अरे एम टी चाललाय.
आणि एम टी चाललाय. सोडा की राव, काय आता एवढी गाडी सोडणार आहेत का तशी बाहेर ती?
देतात गेट पास देतात त्यांना काय अडचण नाही.
हे काय नवीन गाडी काढली royal enfield, नाव तर मला काय वेगळंच वाटायला लागलं. Beer six fifteen, quarter six fifty कुठे आहे? हे काय देशी सिक्स फिफ्टी का?
मंडळ
ही आतबट्टी सिक्स फिफ्टी.
चल.
चला, निघालो गावाकडं.
आणि मित्रांनो, बघू शकता आपण पुण्यात Wagholi आलो आहोत. ही पुण्यातले दिवाळी बघा. दिवेवाले कोणी दिसाना.
कपडे ना मला.
तर इथं आलतो आम्ही कृष्णाच्या रूमवर.
काय म्हणलं बाया?
कृष्णाला पण दिवाळीसाठी गावाकडे यायचं होतं, मग त्याचं सामान वगैरे घ्यायचं होतं. आणि सकाळपासूनच सगळे धावपळीत असल्यामुळं भुका पण लागल्या होत्या, तर जेवणाचा बेत होता.
हे वळ कसं आहे, कसं आहे स्प्लेंडरचं कौतुक कसं आहे दाखव, कशी वळती.
नाही, ड्रायव्हर लय मिळाला, त्याच्यासाठी एवढी मोठी गाडी आणली.
अरे ह्या गाडीत बस आणि काय
लेडीज तू घाल.
ए, जाऊ द्या आता.
तुला निघतंय का हुक?
चाल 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 घे, जाऊ.
लेडीज कोण तर घाला.
अय बाळा
Yes sir, sir please.
तू पलीकडून बस, तू पलीकडून बस. अय, तू पलीकडून.
फुटलं फुटलं. त्याला बी काढ तिकडे.
ए उतरा खाली, हेल्मेट वाले त्या गाडीत.
ए, कुठं जायचंय ते जेवायला?
चलो आने का क्या तुमको यायचंय का?
इथं केसनला आहे. कुठं जेवायचं ते बघा ना इथं मग.
ड्रायव्हर
तर रूमवर सामान सगळं आवरून आम्ही जवळच असलेल्या शौर्यवाडाला आलतो. तर अशा प्रकारे तिथला परिसर सगळा सजवला होता नानाने.
ही आली आमची चिकन रान. ही इकडे व्हेज मंडळी. कोण कोण आहे व्हेज मध्ये? हात वर करा.
व्हेज मध्ये दाखवा. हे हे हायब्रिड आहे.
कोण नाही, पण आज व्हेज आहे ना.
हे हायब्रिड
तर सुजित आणि महाराज हे दोघं तर काय व्हेजिटेरियनच आहे, पण आज हायब्रिडमध्ये त्यांच्यामध्ये
हा, आता जरा भाजी आल्यासारखं वाटायला लागले.
प्रभाकर पण मिसळला होता. प्रभाकर हल्ली नॉनव्हेज पण खातो, पण आज म्हणला नाही मला व्हेज खायचं आहे. ठीक.
तर बुलेटवर जाणारे रायडर तयार झालेले आहेत. इकडे बघा रायडर, लेडीज हेल्मेट रायडर, पावसेर रायडर.
हाफ हेल्मेटच वापरतात बुलेटवाले.
आई ग,
अशा प्रकारे.
तिथून पुढे लयच गतीर होतं काहीतरी त्याच्या.
आला काय तू? कोण राहिलं?
ते ऐकायला म्हणतोय गाडी पडत होती, माझ्या हातात गाडी आणि ही मागं पडायला.
शोरूमहून निघल्यापासून बळीनं अनिकेतनं आणली होती गाडी इथपर्यंत पंपापर्यंत हायवेला लागूस तर.
चालली
चल पटकन.
मग आता म्हणलं थोडी घ्यावी आपण. महाराजांनी आणि दोघांनी घेतली भिगवणपर्यंत.
उतरली बघ ह्यांनी.
हम्म?
क्लच सेटिंग उतरली.
दिवाळीमुळे जरा ट्रॅफिक जास्तीच होती रोडवर. ट्रॅव्हल्सवाल्यांनी तर पार ट्रॅव्हल्सच आणून सोडला होता. कंटाळा आला म्हणून थांबलो, ते यायला लागले होते पाठीमागून, तर त्यांना घ्या बाबा म्हणलं गाडी परत. भिगवणपासून परत कृष्णा आणि सुजित दोघं जणांनी घेतली गाडी.
त्याच्या पुढे या घेता
त्यावर अनिकेत सांगत होता बळीची कहाणी.
बसतो पुढं मी. डाग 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 ज्याला बसायचे बसा, नसता एकटा चालतो. यायला हे बेकार आहे बाबा ही अवलाद खरंच. बळ्या झोपायला लागलो होता राव तिथंच. त्याला दोनदा उठविलं मी, म्हणलं काय खरं ही असला ड्रायव्हर. झोपायला लागलो गाडी.
गाडी. ए, दमाने या. चला.
बंद झाली का नाही?
ए त्याला आता कुठं तुला आणतात काय माहिती तुझ्या.
त्याला बघ.
बाय. कुठं गेल तर एवढं लांब? तळ भरलं तिकडलं त्या ह्याचं
अरे तिथं हॉटेल होतं, मग पुन्हा पलीकडे गेलो.
टेंभुर्णीचं बावधनच.
अरे
तुझे यायला भरवसा नाही तुझ्यावर, तुझ्यावर भरवसा ठेवणी कधी कधी झोपशील काय सांगता येत नाही राव तुझं.
जाऊ दे, लावा गाणी हा.
नाही, चालू गाडीत मी कधीच झोपत नाही.
नाही नाही काय सांगता येत तुझं.
तुझ्यासारखं सोबत भेटल्यावर काय होईल?
काय खरं आहे, मी होतो म्हणून तरी वाचलाव.
Continue for one and a half kilometers.
तर अशा पद्धतीनं सुजितची बुलेट आणायची जर्नी पूर्ण झाली आणि आम्ही सकाळपर्यंत गावापर्यंत पोहोचलो.